नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत नगर उत्तर दक्षिण मतदारसंघात हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळाली होती. अजित पवार गटातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करत निलेश लंकेंनी खासदारकीचं तिकीट मिळवलं. समोर sujay vikhe यांच्यासारखं तगडं आव्हान असतानाही लंकेंनी लढण्याची जिद्द दाखवली होती. शरद पवारांनी दिलेल्या संधीचं सोनं करत थेट विखेंना पराभवाची धूळ त्यांनी चारली. हा पराभव अजूनही विखेंच्या पचनी पडलेला दिसत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार nilesh lanke यांच्या निवडीला आता त्यांचे लोकसभा निवडणुकीतील प्रतिस्पर्धी आणि भाजप नेते sujay vikhe patil यांनी आव्हान दिलं आणि त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात लंकेंविरुद्ध धाव घेतली आहे. sujay vikhe यांच्याकडून औरंगाबाद खंडपीठात खासदार लंकेंच्या नियुक्तीला आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आली आहे आणि याच याचिकेवर 6 तारखेला सुनावणी पार पडली. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने आता याच याचिकेतील प्रतिवादी nilesh lanke यांना नोटीस बजावण्याचे आदेश दिलेत. या याचिकेद्वारे जिल्हाधिकारी यांनी लोकसभा निवडणुकीत nilesh lanke निवडून आल्याचा निर्णय रद्द करावा अशी मागणी त्यांनी केली. भाजप नेते आणि उमेदवार sujay vikhe patil यांनी खासदार लंके यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. त्यांची खासदारकी अडचणीत आणण्यासाठी विखेंकडून मोठं पाऊल उचलण्यात आलंय. त्यामुळे आता लंकेंसमोर लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर कायदेशीर लढाई जिंकण्याचं आव्हान निर्माण झालंय. लोकसभा निवडणुकीत नगर मतदारसंघातील लढत चांगलाच चर्चेचा विषय ठरला होता. शरद पवारांच्या शिलेदाराने भाजपच्या सुजय विखेंना सुमारे 28,000 मतांनी पराभवाचा धक्का दिला होता. विखेंचा पराभव करत जायंट किलर ठरलेल्या निलेश लंकेंनी इंग्रजीत शपथ घेऊन विखे पाटलांच्या टीकेलाही प्रत्युत्तर दिलं होतं. लोकसभा निवडणुकीतील पराभव विखे पाटलांचा चांगलाच जिव्हारी लागला होता. त्यामुळे आता त्यांनी लंकेंविरोधात कायदेशीर लढाईचं आव्हान उभं करत थेट न्यायालयाचं दार ठोठवलंय. माजी खासदार सुजय विखेंनी दाखल केलेल्या याचिकेवर आता पुढील सुनावणी 2 सप्टेंबरला होणार आहे. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने लंकेंना नोटीस बजावण्याचे आदेश दिल्यामुळे आता लंकेंचं टेन्शन वाढलंय. विखे यांनी याच याचिकेद्वारे काही गंभीर आरोप केलेत. नगरमधील लढतीत 40 ते 45 केंद्रावरील मतमोजणी योग्य पद्धतीने करण्यात आलेली नाही असा विखेंचा आरोप आहे. याच पार्श्वभूमीवर आता त्यांनी निवडणूक आयोगाकडे रीतसर शुल्क भरून फेरपडताळणीची मागणी केली आहे. त्यामुळे आता न्यायालय काय निर्णय घेणार? लंकेंची खासदारकी रद्द होणार का? तुम्हाला काय वाटतंय, ही लढाई विखे जिंकतील की लंके? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama.